लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी जीवघेणा नायलॉन मांजावर बंदी आणत नाशिक शहरात राबवलेला नायलॉन मांजा विक्रेते आणि वापरकर्त्यांच्या विरोधातील तडीपारीचा पॅटर्न हा राज्यभर चर्चेत आला. मकर संक्रांतीच्या आधी पंधरा दिवसापासून नायलॉन मांजा विक्रेत्यांकडून नायलॉन मांजा हस्तगत केला जातोय आणि त्यांच्यावर कारवाई देखील केली जाते. मात्र असं असताना देखील आज अवकाशात उडणाऱ्या अनेक पतंगांना धारदार जीवघेणा नायलॉन मांजा दिसून येत आहे. कापले गेलेले पतंग जमिनीवर पडताना या पतंगांना नायलॉन मांजा असून हा नायलॉन मांजा रस्त्याच्या कडेला तसेच रस्त्याच्या मधोमध झाडांवर, तारांवर लटकताना दिसत आहे आणि हे दृश्य आज नाशिक शहराच्या वेगवेगळ्या भागात दिसून येत आहे. काही जाणकार नागरिकांनी हा नायलॉन मांजा जमा करत पुढील संभाव्य धोका टाळण्याचा प्रयत्न देखील केलेला आहे. पोलीस आयुक्तांच्या आदेशानंतर देखील नाशिक शहरात सर्रासपणे नायलॉन मांजाची खुलेआमपणे जर विक्री होत असेल तर पोलिसांकडून केल्या जाणाऱ्या कारवाईवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे.
नाशिक शहरात अ, नायलॉन मंज अ, मांजाला बंदी असताना आज अ, दिवसभर या रस्त्यावर त्र्यंबक रोडवर अनेक प्रकारचे ॲक्सिडेंट होता होता वाचले. त्र्यंबक रोडवर जे पतंग कटून येत आहे, काही अ, मोटरसायकलवाल्यांच्या गळ्यात अडकत आहे. तर पोलीस प्रशासनाने या मा नायलॉन मांजा विक्री जे करतात यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे. काही अ, काल परवा काही लोकांना जखमा झालेल्या आहे. आज पण या बाबतीमध्ये बऱ्याच लोकांना त्रास होतोय. तो नायलॉन मांजावर बंदी असताना सुद्धा लोक सर्रासपणे याची विक्री केली जाते. तर पोलीस प्रशासनाने यामध्ये लक्ष लक्ष देऊन या नायलॉन मांजावर जे विक्री करतात यांच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजे अशी आमची एक मागणी आहे. आणि लोकांचे प्राण, पक्ष्यांचे प्राण वाचवले पाहिजे असं एक या निमित्ताने आपल्या माध्यमातून मी प्रशासनाला आवाहन करतो.
नागरिकांसोबतच पशुपक्ष्यांच्या जीवाशी खेळ करणाऱ्या या नायलॉन मांजावर बंदी असताना देखील त्याचा वापर करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिकांमधून केली जाते. Tushar Dhepale, Nashik news, Nashik.